सगळ्यांना नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज बनवायला घेतला होता चिवडा पातळ पोह्यांचा. चिवडा बनवायसाठी अगोदर मी मोठ्या पातेल्यामध्येच बनवते. त्यामध्ये तेल टाकलं, थोडीशी हळद टाकली आणि पोहे छान कडक असे भाजून घेतले. पोहे छान भाजल्या गेले ना तर चिवडा खरंच छान होतो. आणि जर पोहे नीट भाजले गेले नाही तर मग बाकी तुम्ही कितीही मसाले ॲड करा, काहीही ॲड करा, पण चिवड्याला काही एवढी टेस्ट येत नाही. आणि त्यानंतर पोहे वगैरे भाजून एका साईडने घेतली. त्यानंतर मग एका कढईमध्ये कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे वगैरे सगळं असं थोडं थोडं करून नाही का सगळं छान कडक फ्राय करून घेतलं. म्हणजे कसं चांगलं फ्राय झालं की खायला पण टेस्ट येते. नाहीतर मग चिवडा जर वातड झाला तर मग ते खायला छान नाही लागत आणि थोडंसं ज्यांना चावत नाही त्यांना त्रासही होतो. आता चिवडा यासाठी होता की माझ्या पुतणीचा होता बर्थडे, त्यासाठीच म्हटलं थोडं नाश्त्यासाठी नाही का, बाकीचं तर बाहेरून आणणार होते पण चिवडा घरचा आमच्याकडे बनवतात, चिवडा घरीच बनवतात. आणि मग अशा प्रकारे सगळं फ्राय करून एका पातेल्यामध्ये ॲड करून घेतलं. थोडासा डाळवा वगैरे नाही का ते पण थोडासा तेलामधून फ्राय करून घेतला. कधी कधी करते, कधी नाही करत. तर क डाळवा नाही केला तरी चालतो, असं काही लागत नाही की डाळवा करावाच लागतो म्हणून. आणि माझ्या पुतणीचा आणि माझ्या ताईच्या मुलीचा बड्डे एकाच दिवशी होता, त्याच्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होतं. तर मग असं ठरलं गेलं की ताईच्या मुलीचा बड्डे पहिल्या दिवशी सेलिब्रेशन होईल, कारण तिचा पाचवा बड्डे होता, थोडा बऱ्यापैकी करणार होते जेवण वगैरे. आणि माझी पुतणी छोटीच आहे, दोन वर्षाची, तिचा बड्डे आम्ही घरगुतीच म्हणजे जे आमची फॅमिली आहे आणि काही शेजारचे, तर त्याच्यामुळे मग छोटाच सेलिब्रेशन करायचा होता. मग तिचा बड्डे दुसऱ्या दिवशी सेलिब्रेशन करायचा असं ठरलं. आणि संध्याकाळी बघा बड्डे गर्ल तिच्या पप्पाकडून म्हणजे बडे पप्पाकडनं मेहंदी वगैरे लावून घेत होती. तर आम्हाला की नाही म्हणजे माझ्या पुतण्या की नाही तीन पुतण्या आहेत मला, तर यांना बाबा म्हणतात आणि मला आईच म्हणतात. त्यांना सवय झाली जशी माझ्या मोठी पुतणीपासून नाही का सगळ्यांना अशीच सवय आहे, आई बाबा म्हणतात ते आम्हाला. मग दुसऱ्या दिवशी आम्ही पोचलो माझ्या नंदेकडे. तर ही आहे माझ्या मावस ननद, माझ्या माझी मावस ननद आहे अक्षत लावण्यासाठी, कारण की यांनी अगोदरच येऊन गेल्या होत्या आमच्याकडे दिवाळीसाठी. माझ्या दोन्ही दिरांना अक्षत वगैरे लावून घेतली होती यांनी. आम्ही लेट गेलो सुट्टीला, त्याच्यामुळं आमचं राहून गेलं. तरी मग आम्ही कॉल केला होता की या घरीच या म्हणून, पण त्यांचं म्हणणं होतं की आता राहू द्या, मी आले आहे एकदा जाऊन, तर आता तुम्हीच या. तसंही माझ्या ताई आणि ह्या एकाच गावामध्ये असतात आणि मला ह्या ताईकडे पण जायचं होतं बड्डेसाठी, म्हणून मग अगोदर त्यांच्याकडे गेलो, अक्षत वगैरे लावून घेतली आणि नंतर मग ताईकडे जायचं होतं बड्डेसाठी. तर आता कसं आहे, यांचे दोन मुलं वगैरे आहेत, तर मग माझा मुलगा छान खेळतो यांच्या मुलांसोबत, सारख्याच वयाचे, जास्त काही डिफरंट नाही आहे. आणि मी पण आदल्या दिवशी जे गेली होती ना बाहेर, ते यांना साडी वगैरे कपडे वगैरे आणायसाठी नाही का तर गेले होते. आणि छान वाटतं नाही का. तर मलाही भाऊ नाही आहे आणि यांनाही बहन बहीण नाही आहे, तर जे माझ्या मावस नंदाच आहेत तेच यांना अक्षद राखी वगैरे बांधतात आणि मी पण माझ्या मा मावस भावालाच अक्षद लावते, राखी वगैरे बांधून घेत असते. चला मग आता आजचा व्हिडिओ इथं सेंड करते. भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.